आपल्या समोर बातमी अति येते ती प्रशांत कोरटकरच्या संदर्भातली. महापुरुषांच्या अपमान प्रकरणी कोठडीमध्ये असलेल्या प्रशांत कोरटकरचा तुरुंगातला मुक्काम वाढलाय. आता यापुढे त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी सात एप्रिलला होणार आहे. प्रशांत कोरटकर सध्या कोल्हापूरच्या न्यायालयाच्या आदेशानुसार कोठडीमध्ये आहे. अमर पाटील आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. अमर, माझा आवाज आपल्याला येत असेल तर आपण पटकन सांगा, प्रशांत कोरटकरला आज जामीन नाकारताना काय तर्क दिला गेला?
जामीन नाकारला गेला नाही. आज आज त्याचा जामीन अर्ज ठेवला होता, परंतु त्याची सुनावणी डायरेक्ट सांगितली की सात तारखेला होईल. याचा अर्थ की त्याचा जामीन नाकारलेला आहे. कारण काल अर्ज करतील असं वाटत होतं जामिनासाठी. आज सकाळी त्याच्या वकिलांनी म्हणजे त्या सौरभ घाटच्या वकील असिस्टंटनी आज जामीन अर्ज दाखल केला, परंतु ज्या ठिकाणी कोर्टामध्ये ठेवला होता त्याचे डायरेक्ट तारीख पडली. सुनावणी युक्तिवाद काय झाला नाही. सात तारखेला त्यावर सुनावणी होईल असं सांगण्यात आलं. सर.
धन्यवाद अमर या सगळ्या प्रतिक्रियेसाठी, माहितीसाठी.